नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपले मनापासून स्वागत आहे. साहित्यप्रेमींसाठी एक अत्यंत चांगली बातमी घेऊन मी आपल्यासमोर व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकी कोणती बातमी घेऊन मी आलेलो आहे तर स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडीसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांची 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. याची पूर्ण माहिती आपण घेऊयात. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे 1 ते 4 जानेवारी 2026मध्ये या कालावधीमध्ये सातारा येथील छत्रपती शाहू स्टेडियममध्ये होणार आहे. संमेलनाचे स्वागताध्यक्ष हे शिवेंद्रसिंह राजे भोसले हे आहेत. तसेच साताऱ्यामध्ये हे साहित्य संमेलन हे चौथ्यांदा होणार आहे. आतापर्यंत साताऱ्यामध्ये 4 साहित्य संमेलनं पार पडलेले आहेत. नेमके कोणत्या कोणत्या साली साहित्य संमेलन साताऱ्यात झाले हे आपण बघूयात. तर सर्वप्रथम साताऱ्यामध्ये 1905 साली पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालेलं होतं. दुसरं साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये 1962 साली साताऱ्यात झालेलं होतं आणि तिसरं साहित्य संमेलन हे 1993 साली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे साताऱ्यामध्ये पार पडलेलं होतं. आता पुन्हा एकदा नव्याने संधी 2026ला साताऱ्यासारख्या शहराला मिळालेली आहे. आणि पानिपत या सुप्रसिद्ध कादंबरीचे लेखक विश्वास पाटील यांना अध्यक्षपदाचा बहुमान मिळाला आहे. पानिपतकार म्हणून ते सुप्रसिद्ध लेखक आहेत. त्यांच्यावर एक नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. आता हा जो व्हिडिओ आहे हा फक्त स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. सातारा शहरामध्ये आतापर्यंत 3 साहित्य संमेलन झालेलं आहे आणि चौथं संमेलन आता 2026ला होणार आहे. पहिलं साहित्य संमेलन 1905 साली झालेलं आहे, दुसरं आहे 1962 साली, तिसरं झालेलं आहे 1993 साली आणि आता चौथं 2026 साली सातारा शहरात पार पडणार आहे. स्वागताध्यक्ष या संमेलनाचे राहणार आहेत शिवेंद्रसिंह राजे भोसले. आणि ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील सर यांची 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. आता येणारे जे साहित्य संमेलन आहे ते 99 आहे. ही स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी सरळ सेवा आणि इतर स्पर्धा परीक्षांची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत इत्यंभूत माहिती आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षांच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.